ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. तर आज बघणार आहोत अतिशय महत्त्वाचे प्रश्न, ते म्हणजे पोलीस भरती याविषयी. ओके, पोलीस भरती याविषयी अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत, ते म्हणजे समानार्थी शब्द. आणि पोलीस भरतीला हे प्रश्न जास्तीत जास्त पद्धतीने विचारू शकतात ते. म्हणून तुम्हाला नेहमीप्रमाणे एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही चॅनल नवीन असाल आता आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या. बऱ्याच विद्यार्थ्याचे हॉल तिकीट आलेले आहे, तर ते तुम्ही सी एस सी सेंटरवर जाऊन त्या ठिकाणी डाउनलोड करू शकता. कोणते हॉल तिकीट? तर मैदानी चाचणीचे हॉल तिकीट. त्याच्या अनुसरून या ठिकाणी आपण एक मराठी व्याकरणाच्या दृष्टिकोनातून आता जे काही आतापर्यंत रिपीट झाले प्रश्न आहेत, रिपीट प्रश्नावर आज आपण चर्चा करणार होतो. चर्चा म्हणजे एक ज्या ज्या ठेप जिल्ह्यावर आतापर्यंत जे मागले जे पोलीस भरती होऊन गेले आहेत त्यांच्यावर प्रश्न टाकले आहेत, कारण की हे प्रश्न रिपीट होऊ शकतात. ओके, तर मित्रो मराठीचा असा प्रश्न आहे, तर बेज या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा आणि समानार्थी शब्द विचारला आहे. पर्याय क्रमांक पहिला आहे दालीन, पर्याय क्रमांक दुसरा आहे व्यक्ती, पर्याय क्रमांक तिसरा आहे हुशार आणि पर्याय क्रमांक चौथा आहे उमेद. आणि मित्र हो, तरबेज या शब्दाचा समानार्थी शब्द होतो या ठिकाणी हुशार. पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. ओके, नंतरचा नंतरचा प्रश्न सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक नेहमीप्रमाणे रिक्वेस्ट आहे मित्र, तुम्ही चॅनलवर नवीन असाल आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या. ओके, समानार्थी शब्द सांगा. इथं उदाहरण आता बरोबर आहे आणि हा प्रश्न बरोबर सुद्धा मुंबई शहर पोलीस भरती दोन हजार एकोणीसमध्ये विचारला गेला प्रश्न आहे. ओके मित्रो, तर या ठिकाणी पर्याय क्रमांक खाली चार आहे. तर पहिला पर्याय क्रमांक आहे विवेचन, दुसरा आहे वैराग्य, तिसरा आहे नमुना आणि चौथा आहे कर्ज. आणि या ठिकाणी लक्षात ठेवायचं, उदाहरण म्हणजे एक नमुना असतो. ओके, उदाहरण म्हणजे काय असते, एक नमुना असतो, अर्जाचा नमुना, काचा नमुना. एक ते पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. समानार्थी शब्द, उदाहरण म्हणजे काय, नमुना. ओके, ते नंतरचा प्रश्न बघूया. लोचन या शब्दाला समानार्थी शब्द सांगा. इथं लोचन या शब्दाला समानार्थी शब्द सांगा. आणि या ठिकाणी नभ, नयन, अनुज, सागर आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नयन. ओके, आता नंतरचा प्रश्न, खालीलपैकी वेगळा शब्द ओळखा. आणि हा प्रश्न नंदुरबार म्हणजे आदिवाशांचा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा जिल्हा जे आहे नंदुरबार, शिपाई पोलीस भरती दोन हजार एकोणीसमध्ये टाकला आहे. हा रिव्हिजन इथं आपला रिव्हिजन चालू आहे.
रिव्हिजनच्या माध्यमातून आपण शिकत आहोत आणि हा प्रश्न कुठं ना कुठं कोण्या ना कोण्या जिल्ह्यामध्ये शंभर टक्के टाकला आहे. तर हे तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये पोलीस भरती भरला असाल त्या जिल्ह्यामध्ये आपण जे आतापर्यंत प्रश्न पाहिले आहेत, आतापर्यंत चौतीस प्रश्न पाहिले आहेत त्या अगोदरचे, तुम्हाला जर पाहायचे असेल तर त्या प्लेलिस्टमध्ये जायचं, स्पर्धा परीक्षा मराठी व्याकरणमध्ये पाहू शकता तुम्ही. बाकीच्या खूप आपण प्र-, प्रश्नपत्रिका सोडून घेतल्या आहेत. चला बा-, बाकीची बडबड म्हणजे सांगण्याचा असा उद्देश आहे मित्र हो, जेणेकरून विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये हा एक दृष्टिकोन आम्ही समोर ठेवून या ठिकाणी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त पद्धतीने केला आहे आणि हे प्रश्न रिपीट होऊ शकतात इतकी गॅरंटी देतो आम्ही. ओके, आता याच्यानंतरचा बघा, हां सॉरी, आता हे ह्या श खालील शब्द ओळखा. ओके, खालीलपैकी शब्द ओळखा, कोणता योग्य म्हणजे वेगळा शब्द ओळखा, कोणता इथे छोटूसा वेगळा शब्द ओळखा, म्हणजे याच्यामध्ये सारखे समानार्थी तीन आहेत, एक आहे ते विरुद्धार्थी शब्द आहे, ते विरुद्धार्थी शब्द कोणता आहे ते ओळखायचं सांगितलं आहे. आणि या ठिकाणी हस्य, अश्व, तरुंग, तुरुंग आणि वारू, हे जे तुरुंग आहे मित्र हो, तुरुंग, ओके, हे समानार्थी म्हणजे विरुद्धार्थी शब्द आहे. हाय अश्व आणि वारू जे समानार्थी शब्द आहेत. ओके, ते नंतरचा प्रश्न बघूया. पात्र या शब्दाचे निरनिराळे अर्थ कोणते? ओके, पात्र या शब्दाचे, आणि हा प्रश्न आता पुन्हा पुन्हा मी रिपिटेशन करत नाही, हा प्रश्न सुद्धा विचारला आहे, तुम्हाला दिसत असतो मित्र, तुम्ही पाहायच असते. ओके, इथं पहा या ठिकाणी कसं सांगते, हे वरचे तुम्हाला जे एक दोन रोमन अंक दिसतात ते हे जे असे झिगझॅग पद्धतीनं, म्हणजे जे विद्यार्थ्यांचा मराठीचा परिपूर्ण अभ्यास आहे त्या परिपूर्ण अभ्यास झा-, झाला असेल त्यांना चांगलं चांगलं समजते, झालं नसेल तर आपला मराठी व्याकरणाच्या याच्यामध्ये संपूर्ण अभ्यास आपण घेतलाच आहोत. ते काय म्हणते, लायक भांडे आणि योग्य व्यक्तिरेखा. ओके, आता वरील पैकी नाही म्हणजे जे दिसतं तुम्हाला, ओके, ते जे आहे तर वरीलपैकी नाही हा आहे का पर्याय, किंवा एक व दोन आहे का, वरील सर्व आहेत का, किंवा, अं, एक तीन व चार हे आहेत का, म्हणजे निरनिराळे त्याचे अर्थ आहेत ते अर्थ आहेत का. ओके, तर ह्या ठिकाणी वरील सर्व मित्र हो कसे आता शब्द ते समानार्थी शब्द आहेत, वरील सर्व. ओके, अशा पद्धतीने. तर नंतरचा प्रश्न पाहूया. आता नंतरचा प्रश्न काय म्हणते, गस्त, सुरक्षा आणि इथं अस आहे, इथं दिसते तुम्हाला अस एक आहे, इथं दोन अस आहे इथं. ओके, दिसते ना दोन अस, आता इथे एकच अस आहे, बरोबर, अशा पद्धतीनं. आता प्रश्नार्थ चिन्ह आहे आणि हा प्रश्न सुद्धा कुठे विचारला आहे, मुंबई शहर पोलीस भरतीमध्येच विचारला आहे, रिपिटेशन झालं आहे. आणि जे विद्यार्थी मुंबईमध्ये भरलेले विद्यार्थी आहेत त्यासाठी खास आहेत हे प्रश्न रिपीट होऊ शकतात. जर शं पंचवीस प्रश्न मराठीचे असतील मित्र हो, तर पंचवीस प्रश्नापैकी पाच प्रश्न जरी तुमचे या याच्यामध्ये येत असतील म्हणजे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून, तर दोन जरी आले मित्र हो, तुमचा रिझल्ट समजा त्या ठिकाणी पस्तीस चौतीसपर्यंत येऊ शकते, एकशे चौतीस पस्तीसपर्यंत. ओके, बरोबर आहे. आता इथे काय म्हणते, गस्त म्हणजे बरो गस्त असुरक्षा आणि विमा काय होत असते? ओके, पैसा, पॉलिसी, संरक्षण, व्याज. तर हे संरक्षण जे आहे मित्र, संरक्षण, हे संरक्षण होत असते विमाचं. गस्ताचं सुरक्षा, तर विमाचं काय असतं? संरक्षण. विमा म्हणजे संरक्षण असते ना, आपण सुरक्षा, प्रोटेक्शन, विमा, एल आय सी काढले असेल तुम्ही. ओके, अशा पद्धतीनं. चला पुढचं बघूता. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी ती वाढो भूतास परस्पर प्रव मैत्री जीवांचे. हा जे तुम्हाला जे ओळ दिली आहे हे पसायदानमधली आहे. ओके, पसायदानमधली आहे. आपण लहानपणापासून शाळेमध्ये पसायदान शिकतो ना, पसायदान आहे. या अधोरेखित शब्दाचा अर्थ सांगा. आता इथं अधोरेखित शब्दाचा अर्थ खळांची, तर खळांची जो आहे ना याच्या खाली अंडरलाईन केली आहे. या खळांची म्हणजे काय नेमकं? खळ खळ खळबळ असेल का, खड्डा असेल का, सुजन आणि दुर्जन, खळांची. ओके ना, खळांची याचा अर्थ हे संस्कृतमधला शब्द आहे. खळांचीचा अर्थ होतो मित्र दुर्जन. ओके, काय होते? दुर्जन. व्यंकटी सांडो, सांडो म्हणजे जाणे. आणि लक्षामध्ये नंतरचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी शोकदर्शक नसलेला शब्द ओळखा. थोडासा शोकदर्शक हे याच्यामधला आलेला आहे, व्याकरणामधलाच दृष्टिकोन आहे थोडा, मराठी व्याकरणामधलाच. आणि हे पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त शिपाई पोलीस भरती दोन हजार एकोणीसमध्ये टाकला प्रश्न आहे. महत्त्वाचा आहे ना, आहे ना. काय अरे रे रे अगाई हाय हाय आहा हा, म्हणजे इथं जे तुम्हाला दिसत आहे ते मित्र हे शब्दांच्या जाती आहेत, त्या शब्दांच्या आठ जाती, त्याच्यामधला जे शब्द एक आहे शोकदर्शकचा एक प्रकार आहे, तो प्रकारामधला प्रश्न टाकला आहे. ओके, आणि या प्रश्नाचं शोकदर्शक कुठं करतो? आहा म्हणजे एकांना दुःख झालंय, म्हणजे एका सॉरी दुःख, हां दुःख झालं तर शोक, दुःख, दुःखाचा अर्थ काय होते? शोकचा अर्थ काय होते? दुःख होणे. शोकचा अर्थ काय होते? दुःख होणे. म्हणजे आपण काय म्हणतो, आहा कसं झालं असं व्हायला पाहिजे नव्हतं. आता हे आश्चर्यदर्शक वगैरे दुसरे बाकीचे आहेत आहे. ओके, ठीक आहे, पुढचं बघूया आता. खाली दिलेल्या शब्दांमधून त्यांचा अर्थानुसार गटात न बसणारा शब्द, गटात इथं न बसणारा शब्द, गटात न बसणारा शब्द कोणता आहे ते पहा म्हणते, तर शोधा. आणि हा इथं सांगायचं, आता हे थोडा औरंगाबादला टाकला आहे बघा. हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये, आता जिल्हा असं नाही एकच सोडा नाही की त्या जिल्ह्यामध्ये टाकला प्रश्न नाही म्हणून, हे कुठं ना कुठंतरी प्रश्न पडलेलाच आहे. थोडंसं झूम करतो, या साईडला घेतो, चांगलं दिसणार आहे. ओके मित्रो, आता इथं काय म्हणते, तमा, तमा, अधार, तम, काळोख. आपल्याला महत्त्वाचा आहे प्रश्न सोडणं आपलं आहे. ओके, आता गटात न बसणारा शब्द, आता गटात न बसणार अंधार, तम, काळोख हे सारखेच आहेत. हे अंधारे, हे काळोख म्हणजे अंधारच आणि अंधार म्हणजे तमच आहे. आता तमा जे आहे, तमा, हे तमा तुम्हाला जे दिसते, ओके ना. आता तमा हे कोणता शब्द आहे, तर तमा शब्द जे आहे मित्र हो, थोडंसं गटात न बसणारा शब्द आहे. पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. नंतरचा बघू तर आपण त्रेचाळीसवा. धरा या ध रा या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा मध्ये किंवा लिहा. आणि समानार्थी शब्द हा सुद्धा पोलीस आयुक्त कुठे विचारला? कोकण भागामध्ये. कोकण भाग कोणता? रत्नागिरी. सर्वात जास्त काय पडते? पाणी पडते. ओके, आणि लक्षामध्ये तर इथे हे टाकला प्रश्न आहे त्या जिल्ह्यामध्ये. धरा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता होतो? कन्या होते का, क्षमा होते का, रात्र होते का, तनुज होते का? धराचा अर्थ. तर मित्र हो, लक्षात ठेवायची तशी थोडं समानार्थी शब्द आपला पाठ करणं, थोडंसं वाचन करणं, थोडंसं रिपिटेशन करणं हे महत्त्वाचं आहे. धराचा अर्थ या ठिकाणी काय होते? धराचा अर्थ होते मित्र क्षमा, याचना. लक्षामध्ये. नंतरचा बघू आपण आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आकाश. आणि हा प्रश्न कुठे विचारला? तिथंच रत्नागिरीच्या थोडंसं पलीकडे बाजूला सिंधुदुर्गमध्ये. आणि आता आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द काय होते? पर्याय क्रमांक चार तुमच्या समोर आहेत. आणि कधी गडबड नाही करायची, याचं काय करायचं नाही, गडबड करायचं नाहीच. ओके, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे या ठिकाणी वितान. आकाशचा यात का अर्थ समान शब्द वितान. अंकात अंकार होत नाही, व्यान होत नाही, क्षमा होत नाही. आता क्षमाचा शब्द आपण मागील प्रश्नामध्ये बघितला ना, होतं ना, क्षमा याचना. ओके, आता कपाळ या शब्दाचा नंतरचा प्रश्न त्रेचाळीसवा, कपाळ या शब्दांचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता? आणि हा प्रश्न सुद्धा औरंगाबाद कुठं? औरंगाबाद जेल police ओके मध्ये विचारला गेला प्रश्न आहे. कपाळ या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? ओके, तुम्ही खाली पर्याय पाहू शकता, तोपर्यंत तोपर्यंत पर्याय पाहून घ्यायचे तुम्ही, हे की नाही, बरोबर ना. आता तशी वपू का, तन का, ललाट का, देह, तर या प्रश्नाचे योग्य उत्तर काय? ललाट. ओके, ललाट जो शब्द आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. नंतरचं बघूया. ओके, इथपर्यंत प्रश्न आता आपले. हां, इथं भाल, ललाट, निढळ, कर या शब्दातील विसंगत शब्द ओळखा. विसंगत शब्द म्हणजे काय हो? जे संगत नसलेला शब्द म्हणजे विसंगत शब्द. आणि हा प्रश्न जळगाव कुठं? पोलीस भरतीसाठीच. आणि पोलीस भरतीच्याच विद्यार्थ्यासाठी हा व्हिडिओ खास आहे, कारण की इथंशी महत्त्वाचं आहे. आता पोलीस भरती आली आहे, इथं पर्याय क्रमांक आहेत खाली भाल आहे, ललाट आहे, निडळ आहे, कर आहे. हे कुठं पाहिले? वरच पाहिले आपण. इथं भाल, ललाट, निडळ, कर या शब्दातील विसंगत म्हणजे संगत नसलेला शब्द कोणता आहे? असा विसंगत आहे कर. ओके, कोणता आहे मग? कर. प्रश्नाचं योग्य उत्तर कोणतं आहे? तर कर. थोडंसं जास्त वाढे तशी. पर्याय क्रमांक चौथा.
अनल या नंतरचा सत्तेचाळीसवा प्रश्न पाहत आहोत मित्र. कोणता? सत्तेचाळीस लक्षात घ्या, सत्तेचाळीसवा प्रश्न पाहत आहोत. आता अनल या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा आणि मुंबई पोलीस भरतीमध्ये विचारला आहे, दोन हजार सोळामध्ये टाकला असला तरी बी जिल्ह्यामध्ये टाकलेला आहे, आता टाकू शकतात ते, याची गॅरंटी थोडीशी त्यात. अरे याच्यामध्ये दोन प्रश्न जरी आले तुम्हाला मित्र बस झालो, काय हरकत नाही. तुमचं या ठिकाणी आपल्या ह्या व्हिडिओचं तशी जे आपण मेहनत केली ते मेहनत संपूर्ण झाली समजा, दोन प्रश्न आले तरी आणि येऊ शकतात. तुम्ही विचार करा कुठल्या तरी जिल्ह्यामध्ये कुठं टाकले प्रश्न आहेत, मी असे कुठलेही उचलून नाही आणले आहेत. नि निस्तव, पाणी नसलेला, अंबर,
झालं आंबट आंबट.
ठीक आहे. तर इथं अनलचं कोणतं आहे? निस्तव. पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. चला तर इथं नंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी विसंगत शब्द ओळखा. अहमदनगर पोलीस भरती दोन हजार तेवीसमध्ये टाकला प्रश्न आहे. ओके, तर बघूया या ठिकाणी इथं पर्याय क्रमांक एक आहे अंदाज, पर्याय क्रमांक दुसरा आहे आग्रह, पर्याय क्रमांक तिसरा आहे अनुमान आणि पर्याय क्रमांक चौथा आहे अटकळ. ओके, तर या ठिकाणी जो अन अग्रज आहे, आग्रह आग्रह जे मागणी करते ते विसंगत शब्द आहे. ओके, नंतरच आहे अभिनिवेश या शब्दांचा समानार्थी शब्द ओळखा. आणि हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे मित्रो, की एस आर पी एफ पाच दौंड मध्ये विचारला प्रश्न. बघा एस आर पी एफ मध्ये सुद्धा प्रश्न विचारला आहे ते, म्हणजे अभिनिवेश या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? प्रवेश होते का, जोर होते का, अभिमान होते का, अभिनय होते. ओके, तर या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक जोर. अभिनिवेशचा या समानार्थी शब्द काय होतो? जोर होतो. नंतरचा प्रश्न बघूया. खाली काही शब्द व त्यांचे समानार्थी शब्द यांच्या जोड्या दिल्या आहेत. ओके, काही शब्द आणि समानार्थी शब्द, त्यातील चुकी जोडी ओळखायची आहे आणि हा प्रश्न वर्धामध्ये विचारला आहे, तुम्हाला दिसतो, सांगायची गरज नाही. इथं सूर्य बरोबर मित्र, म्हणजे समानार्थी शब्दाच्या समानार्थी शब्दांच्या जोड्या इथंशी आपल्याला निवडायच्या आहेत. सूर्य मित्र बरोबर आहे का? पुष्प कोमल पाहायचं तुम्ही, पुष्प कोमल बरोबर आहे का? दारा पत्नी बरोबर आहे का? ग्रह आणि घर, अहो दिसतो तुम्हाला, ग्रह घर समानार्थी शब्द आहे, बरोबर आहे. पुष्प कोमल हे समानार्थी शब्द आहे, सूर्यमित्र हे समान शब्द आहे. मग समानार्थी शब्द या ठिकाणी कोणता नाही, कोणता नाही? तर पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी समानार्थी शब्द नाही. ओके, इथं कांता राहिली पाहिजे ती लक्षामध्ये, तर म्हणजे कांता म्हणा बायको म्हणा हे समानार्थी शब्द झाला असता. नंतरच बघूया, कटक या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? आणि पुणे बँड्समॅन पोलीस भरती दोन हजार अठरामध्ये विचारला गेला प्रश्न आहे. सैन्य, स्वेद, कष्टाळू व मेहनती, आळसी. कटक या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. कशाचा? कटकचा. पर्याय तुमच्या समोर आहे, तर पाहायचं. कटकचा या समानार्थी शब्द काय होते? सैन्य, कळप, ओके, सैनिक. तर स्वेद, कट, कष्टाळू, मेहनती हे जे विरुद्धार्थी शब्द आहेत. गिरी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा आणि रत्नागिरीमध्ये टाकलेला प्रश्न आहे. ओके, नग, शर, सागर, मुरुत. ओके, आणि या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे न मग. लक्षामध्ये नग नग. सीर या महत्वाच्या शब्दाचा अर्थ स्पष्ट करणारा शब्द ओळखा. इथं पाणी, दूध, अमृत आणि वीस आणि रत्नागिरीमध्ये टाकला प्रश्न.
मारले की आता
ओके, सीर या शब्दाचा महत्वाचा शब्दाचा अर्थ, महत्वाच्या शब्दाचा अर्थ स्पष्ट करणारा शब्द कोणता? सीर याचाच बघायचं आपलं, बाकी काय बघायचं नाही. कशानंतर बघायचं? सीरचंच बघायचं आहे.
लई शायनी झाली.
ओके, तर इथं जे सीर जे आहे या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे तुम्हाला खाली दिसते पर्याय आहे तुमचे चार आणि खाली पर्याय पाहायचे. सीरचा अर्थ काय होते? दूध. ओके, पर्याय क्रमांक कोणता आहे मग? पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचं बघूया. ओके, लक्ष्मी या शब्दाचा समान शब्द ओळखा आणि पुणेमध्ये विचारला प्रश्न आहे. कमला, रमा, वैष्णवी सर्व बरोबर. ओके, आता सांगितलं सर्व बरोबर. कमला, रमा, वैष्णवी सर्व बरोबर म्हणजे पर्याय क्रमांक चौथं बरोबर. तर नंतरचा खालीलपैकी कोणता शब्द कांचन या शब्दाचा समानार्थी शब्द नाही? काय केलं इथं? नाही महत्वाचा प्रश्न आहे, हे की नाही? आणि रत्नागिरीमध्ये टाकला प्रश्न आहे. ओके, तर कनक, हिरण्य, कांता, हेम. कांचनचा या समान शब्द नाही म्हणते. आता कांचनचा खरं म्हणलं तर पत्नी, कांता हा होते, हो की नाही? म्हणजे कोणता नसेल हा? कांता नाही. कांता म्हणजे काय? म्हणजे बायको झाली. कांचन म्हणजे बायको झाली, पत्नी म्हणजे बायको झाली. इथं समानार्थी शब्द नाही असा प्रश्न केला त्यानं. काय सांगितलं? समानार्थी शब्द नाही, म्हणून हे प्रश्नाचं योग्य उत्तर कोणतं आहे? कांता. ओके, शम कांचनचं नाही, कांत किंवा कांता लक्षात ठेवा. अद्दल या शब्दासाठी विविध अर्थछट्टा असलेला शब्द निवडा. अर्थछट्टा असलेला शब्द ओके, अद्दल या शब्दासाठी विविध अर्थछटा असलेला शब्द निवडा. ओके, आणि बघा हा गेला कुठं, यवतमाळमध्ये प्रश्न. आता आपण थोडं इकडे पाहिले होते आपण या भागामध्ये सह्याद्रीकडे, आता तो यवतमाळ यवतमाळच्या भागामध्ये गेला आहे. ठोकर होते, शिक्षा होते, शिक्षा साक्ष होते, ठोकर धडा होते, न्याय बक्षीस होते. तर अद्दल या शब्दाचा अर्थछटा असलेला असलेला म्हणजे ठोकर धडा. पर्याय क्रमांक कोणता आहे? योग्य पर्याय क्रमांक आहे या ठिकाणी ठोकर धडा. ओके, त्याच्यानंतरचा बघू. मनोहर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा आणि ह्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये विचारला प्रश्न आहे. ओके, इथं चौथरा, सफल, सुंदर आणि स्थळ. ओके, आणि तुम्हाला दिसत आहे तर पर्याय क्रमांक पाहायचे मित्र, तर पर्याय क्रमांक मनोहरचं कोणतं आहे ते सुंदर या प्रश्नाचं योग्य उत्तर. त्यानंतरचा प्रश्न आहे समानार्थी नसलेला शब्द सांगा आणि नागपूर पोलीस भरतीमध्ये विचारला प्रश्न आहे घाट, वाट, पथ आणि मार्ग. ओके, आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे घाट. साठवा प्रश्न चालू आहे मित्र, कितवा? साठवा प्रश्न चालू आहे, साठवा लक्षात घ्या. आता भोंगा, ओके, भोंगा या समानार्थी शब्द अयोग्य शब्द ओळखा. समानार्थी शब्द कोणता? अयोग्य शब्द ओळखा. सातारा पोलीस भरती दोन हजार अठरामध्ये विचारला प्रश्न आहे. पर्याय क्रमांक एक आहे भ्रांत, मिलिंद, भ्रमर, मपू, मधुप. ओके, आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे भ्रांत. राख या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? S R P F Pune. Okay, विचारा प्रश्न आहे. पर्याय क्रमांक एक आहे सिंह, दुसरा आहे राग, तिसरा आहे रंग, चौथा आहे ढीग. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चौथा ढीग. ओके, ते नंतरचा प्रश्न.
उद्या बुधवार आणि गुरुवारच आहे. मग आज ठिबक आणा, उद्या लावता.
आता कोमुंदी या शब्दास समानार्थी शब्द ओळखा. S R P F I Pune police भरतीसाठी विचार प्रश्न आहे. कमळ होते का, चांदणे होते का, होडी होते का, कुमारिका होते का? म्हणजे इथं पहा तुमच्या समोर दिसतात तुम्हाला पर्याय दिसतात ते. त्या प्रश्नाचं कोणतं उत्तर आहे मग? बरोबर आहे तुमचं पर्याय क्रमांक दोन चांदणी. आता खालील पर्यायातील गटात न बसणारा शब्द ओळखा. गटात न बसणारा शब्द ओळखा.